नमस्कार, आज आपण इथे मस्त अशी मुळ्याची भाजी तयार करणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 5 मुळे घेतलेले आहे. हे आता कापून घ्यायचे आहे. याचा नको असलेला भाग आपण काढून टाकूया. अशा पद्धतीने हा भाग भाजीत वापरत नाही, त्यामुळे काढून टाकायचा. आणि याची वरची जी साल आहे ही पण सुद्धा काढून टाकायची. याने मुळ्याची भाजी अशी जाडसर लागत नाही खाताना. जो जरगड भाग आहे तो काढून टाकायचा. मी ते सर्व मुळे असे शिलून घेतले आणि आता हे सर्व मुळे खिसून घ्यायचे आहे. असे बारीक खीस केला की मुळ्याची भाजी एकदम छान लागते. या पद्धतीने मी इथे सर्व मुळे खिसून घेत आहे. इथे सर्व मुळ्याचा खीस तयार आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी घातल्याच्या नंतर त्यातलं जे तत्व असतं पौष्टिक ते निघून जातं. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं घातलं. त्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घातला, तो मस्तपैकी परतून घ्यायचा. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 5 ते 6, त्या उभ्या कट करून घेतल्या. मुलांना खाण्यासाठी ते मिरच्या काढून टाकण्यासाठी मी अशा प्रकारे मिरच्या कापून टाकलेल्या आहे. परतून घ्यायचा कांदा आणि मिरची. थोडासा ठेचलेला लसूण घालायचा. लसूण पण सुद्धा मस्त असा परतून घ्यायचा. कांदा थोडासा कलर बदलला, गुलाबी कलर झाला, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. अशा पद्धतीने कांदा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये हळद घालायची. हळद पण चांगली परतून घ्यायची. ही भाजी लहानापासून तर मोठ्यापर्यंत खूप आवडते आणि आवडीने खातात अशा पद्धतीने बनवले की. आता जो आपला मुळा खिसलेला होता तो यामध्ये ॲड करायचा. सर्व मुळा मी इथे घालून घेत आहे अशा पद्धतीने. मुळा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. या पद्धतीने भाजी बनवली की खूप छान लागते आणि मुलांना डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व भाजी ही परतून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने. याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, अशीच आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठाने ही भाजी मस्तपैकी शिजते. यावरती झाकण ठेवलं की त्याची चव थोडी वेगळी लागते, त्यामुळे यावरती झाकण ठेवायचं नाही. अशा पद्धतीने परतून घ्यायचं. आता इथे यामध्ये कोथिंबीर घालायची. मस्त असा कलर येतो भाजीला. छानपैकी परतून घ्यायचं.
एकदम चविष्ट ही भाजी तयार होते. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे आता 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरत आहे. शेंगदाणे भाजून घेतले आधी आणि नंतर त्याचा कूट तयार केला आणि तो शेंगदाण्याचा कूट मी इथे यामध्ये वापरत आहे. आणि अगदी 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर लगेचच झाकण काढून घ्यायचं आणि आपली इथं मस्त अशी मुळ्याची भाजी तयार आहे. बघू शकता किती मस्त अशी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.